Hello everyone, Sarika's authentic recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण राजभोग आईस्क्रीम बनवणार आहे. खूप छान प्रकारे हे आईस्क्रीम होतं, अगदी नॅचरलचं जसं आईस्क्रीम असतं सेम तशाच टेस्टमध्ये आणि खूप सुंदर अशा पद्धतीने हे आईस्क्रीम दाखवलेलं आहे. खूप कमी साहित्यात होतं आणि टेस्टला तर एकदम छान होतं. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे आपण एका भांड्यामध्ये गोकुळ दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध घ्या, कोणतंही घेऊ शकताय. मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आता सर्व आपण हे भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर आता आपण दुधामध्ये घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर नेहमी पॅकेटमधलं ब्रँडचं वापरायचं, म्हणजे आईस्क्रीम छान टेस्टी होतं. मी इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि चार चमचे इथं मी मिल्क पावडर घेतलेले आहे. सेम चमच्याने चार चमचे इथं मिल्क पावडर घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण साखरही ॲड करणार आहे. सहा ते सात चमचे साखर ॲड करणार आहे. तुम्हाला गोड कसं हवं त्याच्या हिशोबाने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं. छान प्रकारे दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे सर्व छान एकसारखं मिक्स झालं पाहिजे. बिलकुल गाठी न होऊ देता छान प्रकारे असं मिक्स करून घ्या. पाहू शकताय सर्व दुधामध्ये छान प्रकारे हे कॉर्नफ्लॉवर वगैरे मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे छान सर्व आपण एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दूध आपण गॅसवर ठेवायचं आणि कंटिन्यू हलवत अशा प्रकारे दूध छान आटवून घेणार आहे. दूध छान लगेच हे कॉर्नफ्लॉवर कारण थो उकळी आल्यानंतर घट्ट होतं. छान प्रकारे आता आपण हे दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढत असताना सर्व असं दूध छान हलवत राहायचं, म्हणजे ते तळाला लागणार नाही. पाहू शकताय छान प्रकारे आता हे दूध गरम झालेलं आहे, छान उकळी आलेली आहे आणि घट्टही बनलेलं आहे. पण आता आपण हे दूध साईडला थंड करून ठेवायला द्यायचं आणि एका भांड्यामध्ये अर्धा चमचा मी इथं तूप घेतलेला आहे आणि आता सर्व आपण त्याच्यामध्ये तुपावरती ड्रायफ्रूट घालणार आहे. मी इथं एक वाटी बदाम कट करून घेतलेले आहेत, छोटी एक वाटी मी इथं काजूही कट करून घेतलेले आहेत आणि थोडेसे पिस्तेही कट करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही कमी जास्त का प्रमाण करू शकताय. सर्व अशा प्रकारे मी छान आपण कटरनं कट करून घेतलेला आहे. तुम्ही छोटे छोटे पीसेसमध्येही कट करू शकताय किंवा कटरच्या साहाय्याने छोटे त्याचे असे लांबट तुकडेही करून घेऊ शकताय. सर्व ड्रायफ्रूट आता आपण तुपावरती थोडासा वेळापर्यंत गरम करून घेणार आहे.
छान प्रकारे हे आपण सर्व ड्रायफ्रूट गरम करून घ्यायचे. राजभोग आईस्क्रीममध्ये ड्रायफ्रूटचे प्रमाण थोडं जास्ती असतं, त्यामुळं तुम्ही ड्रायफ्रूट नक्की वापरा, ह्याच्यामध्ये छान लागतात एकदम टेस्टला. पाहू शकताय असं ड्रायफ्रूट थोडंसं भाजल्यानंतर छान असा वास येतो. मग ड्रायफ्रूट आपण साईडला काढून घ्यायचं. मी आता त्याच पॅनमध्ये थोडासा एक वाटी कव खवा घेतलेला आहे. खवा छान आता आपण हा गरम करून घ्यायचा आहे. फ्रेश खवा घ्या, म्हणजे अगदी छान टेस्ट येते. खवाही आपण एक मिनटासाठी छान प्रकारे गरम करून घेणार आहे. त्यामध्ये थोड्या छोट्या गाठी असेल तर त्या छान प्रकारे मेल्ट होतात. सर्व असा खवा छान प्रकारे मिक्स करून घ्या. पाहू शकताय खवाही आपला छान मेल्ट झालेला आहे. दोन मिनटं आपण खवा अशा प्रकारे छान परतून घ्यायचा आणि गॅस बंद करून खवाही आपण आता थंड करून घेणार आहे. खवाही आपला थंड झालेला आहे आणि जे दूध आपण गरम केलं होतं कॉर्नफ्लॉवर घालून तेही आता आपलं छान थंड झालेलं आहे आणि घट्टही झालेलं आहे. पाहू शकताय छान थंड झाल्यानंतर थोडंसं जास्ती ठीक होतं. आता आपण एका बाउलमध्ये व्हिपिंग क्रीम घेणार आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची व्हिपिंग क्रीम घेऊ शकताय. एक वाटी इथं मी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. क्रीम छान आपण बीटरच्या साहाय्याने छान फेटून घ्यायची. चांगली पाच मिनटं स्मूथ अशी आपण ही क्रीम फेटून घेतलेली आहे. पाहू शकताय अशा प्रकारे ही छान फेटून घ्या. क्रीम आपली छान फेटल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण जे दुधाचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते घालायचं आहे आणि जो आपण खवाई तयार करून घेतलेला आहे तोही त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता आपण थोडंसं बीटरच्या साहाय्याने पुन्हा हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय छान असा कलर येतो खव्याकरणं, वरून कलरची गरज नाही पडत. छान प्रकारे आपला हा आईस्क्रीमला कलर येतो. मी इथं एक दोन थेंब आईस्क्रीम इसेन्स घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला, ग अवेलेबल असेल तर घातलं तरी चालतं, ना नसेल तर नाही घातलं तरी चालतं. आता आपण जे ड्रायफ्रूट सगळे मिक्स करून ठेवले होते तेही ड्रायफ्रूट घालायचे आहेत. सर्व आपण जे भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट आहेत ते सर्व छान प्रकारे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत.
सर्व हे ड्रायफ्रूट घातल्यानंतर छान प्रकारे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. पाहू शकताय छान असा कलर आलेला आहे. तुम्ही वरून तुम्हाला हवा तर तुम्ही कलरही त्याच्यामध्ये ॲड करू शकताय, पण असा छान नॅचरलसारखा आपल्याला ने नॅचरली कलर ठेवायचा आहे, म्हणून मी वरून कलर ॲड नाही केलेला. आता एका पॉटमध्ये हे सर्व मी मिश्रण घातलेलं आहे. आईस्क्रीमचं जे पॉट ॲल्युमिनियमचं मिळतं त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही जे घरी कोणत्याही भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये हे आईस्क्रीम स्टोअर करू शकताय. वरून छान ड्रायफ्रूट सर्व घालायचे आहेत आणि आता आपण फ्रीजरला आठ ते दहा तासासाठी हे आईस्क्रीम सेट करून ठेवणार आहे. आठ ते दहा तासानंतर छान प्रकारे हे आपलं आईस्क्रीम सेट होतं. पाहू शकताय किती सुंदर अशा प्रकारे सेट झालेलं आहे. आता आपण स्कूपनी हे आईस्क्रीम छान प्रकारे अशा प्रकारे काढून घ्यायचं. छान गो प्रकारे असे आईस्क्रीमच्या स्कूपनी छान गोळे निघतात. पाहू शकता किती सुंदर असा सेट झालेला आहे. अगदी बाहेर मिळतं आईस्क्रीम पार्लरमध्ये सेम तशाच टेस्टमध्ये आपल्या घरच्या घरी हे छान आईस्क्रीम बनलेलं आहे. पाहू शकता अगदी छान बाहेरसारखं स्ट्रक्चर आलेलं आहे आणि दिसायलाही एकदम छान दिसत आहे. अशा प्रकारे मी हे आईस्क्रीम स्कूपच्या साहाय्याने काढून घेणार आहे. तुम्ही याचे छोटे छोटे चौकोनी वड्याही करून घेऊ शकताय. वरून मी थोडेसे ड्रायफ्रूटनी छान प्रकारे हे आईस्क्रीम गार्निशिंग करणार आहे. अशा प्रकारे हे आपले राजभोग आईस्क्रीम तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you.